की मी- ताई, माझं पैसे नाही आहे, जर कॅरी ऑन लागू नाही झालं तर मी आत्महत्या करेन. हसतंय सर, हसतंय, हसतंय.
फक्त एकच गोष्ट
आणि मग जर मी म्हणत आहे की जर तुम्ही हसताय, तुम्ही या पोझिशनवर बसायचे नाही, मी काय चुकीचं करताय मला तुम्ही सांगा.
सर.
मला पूर्ण नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना विचारायचं आहे की जर आज मी इथे विद्यार्थ्यांसाठी म्हणत आहे की जर तुमचा कॅरी ऑन डिसिजन लागू नाही झाला आणि विद्यार्थ्यांनी सुसाईड केला तर प्रो व्हाईस चान्सलर हसताय, हे आहे, हे उत्तर द्यायचंय.
और अगर सर
चूप करा.
एक मिनिट, एक एक मिनिट एक मिनिट थांबा,
हे दोन मिनिटं थांबा रे, दोन मिनिटं.
एक मिनट प्लीज.
एक मिनिट सर, प्लीज.
यानी मुद्दे की बात चल रही है, प्लीज.
एकदा सर्वसामान्य स्टुडंट्सला सांगून द्या की
हाँ, मैं रिक्वेस्ट करता हूँ, थोड़ा रुक जाओ.
आणि नाही and we want it in written की कॅरी ऑनचा डिसिजन जो आहे हा पुन्हा विचार केला जाईल, अकॅडमिक काउन्सिल, मॅनेजमेंट काउन्सिलचा परत वोटिंग होईल आणि यामध्ये स्टुडंट वेलफेअर डेव्हलपमेंटच्या बॉडी या सुद्धा यामध्ये डिसिजन मध्ये बसतील आणि तेव्हाच कॅरी ऑनचा डिसिजन पास होईल.
अकॅडमिक काउन्सिलची मीटिंग परत बसेल. इन्व्हॉल्व करतील.
आणि यासाठी यासाठी तीन दिवसाचा वेळ आम्ही देतोय, कारण तातडीची बैठक एका दिवसात पण विद्यापीठ लागू शकते.
प्रोव्हीसी सरनी आश्वासन दिलेलं आहे.
आणि जर व्हाईस चान्सलर अवेलेबल नाही आहे तर प्रो व्हाईस चान्सलरला हा चार्ज त्यांनी दिला पाहिजे होता.
पावर है
सहा तास सहा तास विद्यापीठकडे चार्जच नाही, कोणी इथला मालकच नाही. मग सहा तास आपल्या नागपूर विद्यापीठाचे विद्यार्थी काय असे पडलेले दिसतंय का? आता यांनी पहिले एका तासाचा चार्ज मांडाव आणि आजच्या आज मीटिंग लावावं, आजच्या आज सर.
सर, पिछले साल भी तातड़ी की बैठक बैठी थी एक दिन के लिए. आप याद रखना वो चीज. हाँ, पिछले साल भी
प्रोव्हीसीनी आश्वासन दिलेलं आहे की अशी मीटिंग बसणार आहे, ते मीटिंग बसणार आहे असं ऑन रेकॉर्ड रिटर्न मध्ये पाहिजे आणि.
रिटर्न मध्ये देत आहे.
दे रहे.